हॅलो फ्रेंड्स, मी पूजा तुमचे मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Ishani Fashion Designerमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिश कट बाहीची कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. या स्लीवची खूप मागणी असते, त्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवला आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आता आपण स्लीवचे कटिंग आणि स्टिचिंग करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बाहीची उंची प्लस एक इंच घेणार आहोत. इथे पाच बाही आहे, त्याच्यात प्लस एक इंच सहा घेतलेला आहे. बॉटम हा साडेआठ प्लस दोन इंच साडेदहा घेतलेला आहे आणि रुंदी ही साडेबारा घेतलेली आहे. येथे कॅप हाईट तीनवर घेतलेला आहे आणि हे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे बॉटमला. हे पहा, इथून एक इंच रुंदी घ्यायची आहे आणि या साईडनेही एक इंच घ्यायचं आहे आणि आपला आर्महोलचा शेप द्यायचा आहे. आपल्याला अर्धा इंचाचा शेप फरक राहणार आहे. नॉर्मल स्लीवचं मार्किंग झालेलं आहे. तर आता आपण फिश कटसाठी दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खालून दीड इंचावर क्रॉस मा मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ती स्लीव्ज कट करून घेऊ आता. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एक कटिंग करून घेतलेलं आहे. आपली नॉर्मल स्लीव्ज तयार झालेली आहे. आता आपण फिश कट शेप देऊ. हे पहा, मधला सेंटरवर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. या साईडलाही आपण दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने वरच्या दोन इंचावरून खालील दीड इंचावर कर्व आकार शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे फिश कटचा आकार जो आहे तो आपण मार्किंग करून घेतलेला आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. दुसऱ्या साईडलाही असाच कर्व आकार द्यायचा आहे, आपल्याला शेप द्यायचा आहे.
S S टीचं Five new words of listen to in your notebook.
बघा, हे पहा, अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे मी.
ते पण कोण लिहित नाही का? आणली की एस एस टीचं बुक?
आता आपण कट करून घेऊ. हा मधला पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही सेपरेट पार्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. एक पार्ट आपण कट केलेला आहे, दुसराही आपण तो कट करून घेऊ. आता ही जी फिश कटची लेफ्ट किंवा राईट साईड म्हणा कट करून सेपरेट करून घ्यायची आहे. आता अस्तरवर आपण हे पेपर ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे पेपर ठेवायचा आहे आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला काही चेंज करायचं आहे तर आपल्याला या साईडचं अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे. हे यासाठी वाढवायचं आहे की जेणेकरून आपण ते जॉईन करताना एक्स्ट्रा मार्जिन असावे, ह्यासाठी आपल्याला हे एक्स्ट्राचा अर्धा इंच घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण फिश कटच्या बरोबर मार्किंग करून घेऊ. हे पहा, मी अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि या साईडचा आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. या आठवणीनं लक्षात ठेवा की जेणेकरून स्लीव्ज आपली कमी पडणार नाही, बरोबर आहे. हे पहा, मी अशा प्रकारे हे मार्किंग करून घेतलेलं आहे अस्तरवर. आता आपण हे कट करून घेऊ.
पहिला एक पार्ट सेपरेट क करून घेऊ. जसं पेपरवर आपण कटिंग क केली तशीच ह्याच्यावरही करायचे आहे आपल्याला कट. हे पहा, अशा प्रकारे सेपरेट दोन भाग करायचे आहेत आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहता. हे पहा, अशा प्रकारे आपण हे दोन्ही पार्ट सेपरेट कट करून घेतलेले आहेत अस्तरवर. आता मेन फॅब्रिकवर आपण अश हे कपडा ठेवून मेन फॅब्रिकवर एक्स्ट्राच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे मेन फॅब्रिक आपण कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपण मेन फॅब्रिकही कट केलेला आहे त्याच आकारावर. आता आपण हे स्टिच करून घेऊ. हे पहा, आपण बरोबर कर्व आकारातच अर्ध्या इंचावर स्टिच करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक हे सरळ आपण ठेवलेलं आहे, सरळ बाजू ठेवून अस्तर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे अर्धा इंचाचं स्टिच करून उलटून घ्यायचं आहे. हे पहा, दुसऱ्या साईडलाही आपण अर्धा इंचावर बरोबर स्टिच करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे स्टिच करायचे आहे. दोन्ही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपल्याला हे उलटून स्टिच करायचं आहे, म्हणजे दाबटीप द्यायची आहे वरनं. हे पहा, असं उलटून घ्यायचं आणि दाबटीप द्यायची आपल्याला. खूप सो सोपी आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे हे व्हिडिओ, कारण की जेणेकरून नवीन शिकणारे जरी असतील तर सहज तुम्हाला स्लीव्ज ही बनवायला जमेल. अशा पद्धतीने मी सांगत आहे तुम्हाला. हे पहा, आता आपण चारी बाजूने स्टिच दाबटीप देऊन स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा, जेणेकरून आपला स्टिच करून अस्तरच्या बरोबर एकदम परफेक्टली आपलं कटिंग झालेलं आहे. मग ते एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकवरचा कपडा कट करून टाकायचा आहे आपल्याला. हे पहा, मी चारी बाजूनं स्टिच करून घेतलेलं आहे. तसंच आपल्याला दुसऱ्या ह्याचं पण साईडचं आपल्याला दाबटीप देऊन स्टिच करून घ्यायचं आहे चारी बाजूने. हे पहा, व्यवस्थित एकदम कर्व शेपमध्ये फिनिशिंगमध्ये आपल्याला स्टिच करायचं आहे. ही जी स्लीव्ज आहे ती खूप एकदम ट्रेंडिंगला आहे की जेणेकरून ही स्लीव्ज आहे ना खूप म्हणजे पहिल्यापासून मागणीच आहे या स्लीवची फिश कटची आणि खूप सोपी पद्धत एकदम सुटसुटीत आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक ही व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठे काय कळले नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता आपलं दोन्ही स्लीवचे पार्ट तयार झालेले आहेत. आता येथे आपल्याला फायनल लुक द्यायचा आहे तो म्हणजे लेसनी लेसनी आणि मी याला कॉपर लेस यूज करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला लेस यूज करायची आहे. हे पहा, मी एकदम व्यवस्थित तुम्हाला दाखवत आहे मी लेस अटॅच कशी करत आहे. इम्पॉर्टंट म्हणजे लेस लावताना हे नेहमी लक्षात घ्यायचं की ज्या टायमिंगला आपल्याला कर्व शेपमध्ये येईल त्यानुसारच आपल्याला ही लेस पण फिरवायची आहे कर्व आकारात. हे पहा, अशा प्रकारे. आता आपण दुसऱ्या पार्टचं पण आपण लेस लावून घेऊ हे कर्व आकारातलं. हे पहा, मी इथे कॉपर लेस यूज केलेले आहे. तुम्ही यात पॉयपिंग, गोल्डन कलरची पॉयपिंग वगैरे यूज करू शकता किंवा मण्यांची लेस भेटते पहा, त्याच्याने तर एकदम सुंदर लूक येतो. तुम्ही नक्की ट्राय करा, छान दिसते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला झालेले आहे लेस लावून. आता आपण हे दोन्ही पार्ट सेपरेट झालेले ते जॉईन करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षातच आले असेल मी कटिंग करताना अर्धा इंच एक्स्ट्रा का घेतलं होते. हे पहा, खालच्या साईडनं आपल्याला अर्धा इंच फोल्ड होणार आहे, त्यासाठी आपण मार्जिनसाठीच घेतलेलं होतं अर्धा इंच. हे बरोबर एकदम परफेक्टली झालेलं आहे आपलं. हे डबल टिप मारून मी जॉईन करून घेतलेले आहे. हे अशा प्रकारे आपली फिश cut sleeves तयार झालेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सुंदर एकदम मस्त वाटते ही आणि शिवायलाही सोपी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.